अनुराग हा बाळाला झोपवत होता. त्याने बाटलीत दूध घेऊन बाळाला दिले होते. पण बाळ हे ते दूध पित नव्हते. काही केल्या बाळ रडायचे थांबतच नव्हते. जेमतेम एक महिन्याचे ते बाळ, त्याला बिना आईचे सांभाळणे हे अनुरागला खूप कठीण जात होते. अनुरागच्या आई दिवसभर बाळाला सांभाळायच्या व अनुराग घरी आला की तो बाळाची जबाबदारी स्वतःवर घ्यायचा. पण आज काय झाले होते माहीत नाही. रोज शांत असणारे बाळ आज जीवाच्या आकांताने रडत होते. आज अंजूला जाऊन बरोबर एक महिना झाला होता. अंजू ही बाळाला जन्म दिला व ती निघून गेली होती. निघून म्हणजे हे जग सोडून गेली होती. तेव्हापासून अनुराग व त्याची आई त्या दोघांनी त्या मुलाला सांभाळले होते. अनुराग आधीच अंजूच्या असे जाण्याने बिथरला होता. अंजू म्हणजे अनुरागचा जीव की प्राण होती. 3 वर्षाचा त्यांचा संसार होता. पण डिलिव्हरी दरम्यान काही डिफिकल्टीमुळे अंजूला तिचा जीव गमवावा लागला होता. हे मूल नसते, त्याची जबाबदारी नसती तर कदाचित तोही जगू शकला नसता. अनुरागने आईच्या मदतीसाठी एका मावशींना कामासाठी घरातच राहायला ठेवले होते. त्यामुळे अनुरागची आई फक्त बाळाकडेच लक्ष द्यायच्या. आज सकाळपासूनच बाळ रडत होते म्हणून आईने त्याला दवाखान्यात सुद्धा नेले होते. अनुरागला काही सुचत नव्हते. काय केले म्हणजे बाळ रडायचे थांबेल. शेवटी त्याने त्याच्या मोबाईलमध्ये अंजूचे एक गाणे असते ते तिने गायले होते. तिला गुणगुणायची सवय होती. असेच एकदा अंजूच्या नकळत त्याने त्याच्या फोनमध्ये ते रेकॉर्ड केले होते. ते गाणं तो लावतो व बाळाच्या शेजारी तो फोन ठेवतो. तेव्हा असे आश्चर्यच व्हावे तसे होते. बाळ रडायचे थांबते व त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळीच जशी चमक आली होती. शेवटी त्यांचे नाळेचे नाते होते. बाळ शांत झालेले पाहून अनुराग पण सुखावला होता. ते गाणं ऐकतच बाळ पाळण्यात झोपले होते. अनुरागला क्षणभर असे वाटले की अंजूच इथे आहे व तीच बाळासाठी गाणं गात आहे. बऱ्याच वेळा अनुरागला असे जाणवायचे की अंजू ही त्याच्या आजूबाजूलाच आहे. पहिल्यांदा त्याला वाटायचे इतक्या वर्षांचा सहवास आहे, तिची सवय होती म्हणून त्याला असे वाटत असावे. पण कधीकधी असे वाटायचे की ती सतत बाळासोबतच आहे. अनुराग व अंजूच्या लग्नानंतर त्या दोघांमध्ये प्रेम खुलले होते. अंजू ही खूप चांगली होती. तिच्या स्वभावाने तिने अनुरागचे व त्याच्या आईचे मन जिंकले होते. अंजूला बाळाची ओढ पहिल्यापासूनच होती. पहिले 2 वर्षात तिला दिवस गेले नाही म्हणून तिने अनुरागच्या मागे लागून डॉक्टरांकडे नेले होते व त्यांच्या सल्ल्याने पुढील ट्रीटमेंट करून तिला दिवस गेले होते. बाळ येणार ह्या बातमीनेच ती बाळाची स्वप्ने पाहू लागली होती.
अंजूने आधीच बाळासाठी स्वतःच्या हाताने स्वेटर, मोजे असे बनवून ठेवले होते. त्याच्यासाठी काही खेळणी घेतली होती. पण पुढे भविष्यात तिला ते सुख मिळणारच नाही हे त्या बिचारीला काय माहीत. आणि ह्याच गोष्टीचे अनुरागला पण खूप वाईट वाटत होते. त्या रात्री बाळ अंजूच्या आवाजातले गाणे ऐकतच शांत झाले व झोपले होते. ते बघून अनुरागसुद्धा भावूक झाला होता. तो अंजूच्या फोटोकडे पाहत म्हणतो, बघितलंस ना अंजू, आपल्या बाळाला पण तू हवी होतीस, मग आम्हाला सोडून तू का गेलीस? तो फोटोसमोर उभा राहून बोलत असतानाच फोटोचा हार हलत होता, जसे की अंजू ही अनुरागशी बोलते, काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते, पण काय काय बरे तिला सांगायचे असेल. अंजूच्या विचारातच अनुराग झोपतो. आई थोड्या थोड्या वेळाने येऊन पाहत होती बाळ उठते का ते. त्या रोजच असे करायच्या. एक दीड तासाने अनुरागच्या खोलीत येऊन बाळाला दूध करून पाजायच्या व परत त्याला झोपवायच्या. त्या दिवसापासून अनुराग बाळ रडायला लागले की अंजूच्या आवाजातले ते गाणे त्याला ऐकवायचा. असे आता रोजचेच झाले होते. हळूहळू दिवस पुढं सरत होते. बाळ आता जवळपास 4 महिन्याचे झाले होते. आज अनुरागला सुट्टी होती म्हणून तो आज निवांतच होता. तो बाळाजवळ बसून त्याच्यासोबत खेळत होता. पण बाळाचे लक्ष दुसरीकडेच होते, जसे की दुसऱ्या बाजूला पण कोणीतरी आहे व त्याच्याकडे बघून बाळ हसत आहे. अनुराग त्याला स्वतःकडे पाहावे म्हणून बरेच प्रयत्न करत होता, तरी बाळ मात्र दुसऱ्याच दिशेने पाहून हसत होते. अनुरागला मात्र हे थोडे वेगळेच वाटले. अनुरागने आईला आवाज दिला व आईला तिथं आल्यावर बाळाकडे बघून त्याने सांगितले, बघ तो कसा करतोय, मी किती वेळ त्याच्याबरोबर खेळत आहे, पण हा दुसरीकडेच पाहून हसतोय, माझ्याकडे लक्षच नाही. आई त्याला म्हणते, अरे तो लहान आहे, लहान मुलं अशीच असतात. अनुराग नाक फुगवतच उठतो व म्हणतो, खेळ म्हणावं एकटाच. अनुराग बाळाकडे पाठ करून उभा राहतो तर त्याला बाळाच्या रडण्याचा आवाज येतो. लगेच तो बाळाकडे पाहतो तर बाळ त्याच्याकडे बघून हसत असते. अनुराग लगेच बाळाला उचलून घेतो व त्याच्या छातीशी घट्ट कवटाळून धरतो आणि त्याला घेऊन खोलीतच फिरू लागतो. बाळाला अंजूच्या फोटोजवळ नेतो व म्हणतो, बघ अंजू, आपले बाळ आता आगाऊ व्हायला लागले आहे. तो मला फसवतो, माझ्याकडे दुर्लक्ष करतोय. त्याला सांगा माझ्याशी असं वागायचं नाही. अनुराग फोटोशी बोलत असताना आई हातात बाळाचे व त्याचे कपडे घेऊन खोलीत येतात. त्या पाहतात अनुराग फोटोशीच बोलतोय. ते पाहून त्यांना वाईट वाटते. त्या अनुरागला म्हणतात, किती दिवस असं करणार आहेस? बाळ आता मोठं व्हायला लागलं आहे, त्याला आईची गरज आहे व तुला आधाराची.
मी तर आहेच, पण माझे काय? मी अजून किती दिवसाची सोबती आहे? तू अंजूला विसरून आता पुढच्या आयुष्याचा विचार करायला हवास. अनुरागला माहीत असते, आईला कारण मिळाले की ती नेहमीसारखे सुरू होते. म्हणून तो आईला म्हणतो, तू घे याला, भूक लागली आहे, मी हे सगळे कपडे कपाटात ठेवतो. असे म्हणून तो बाळाला आईच्या हातात देतो व आईने आणलेले कपडे कपाटात ठेवायला जातो. तर कपाट विस्कटलेले असते. त्याला आठवते, अंजूला कधीच कपाटात कपडे विस्कटलेले आवडत नसायचे. ती सारखी कपाट आवरायची. अनुराग मनात विचार करतो, आज सुट्टी आहे तेव्हा आपणच कपाट आवरावे. तो हळूहळू कपाटातले सगळे कपडे एक एक करून खाली ठेवू लागतो. त्याने अंजूचे सामान कपाटातच ठेवलेले होते. तो तिच्या वस्तू पण एक एक करून खाली ठेवत असतो. त्याचबरोबर त्याला एक एक आठवण जागी होत असते. अंजूच्या सामानात सगळ्यात खाली एक फाईल असते. तो ती फाईल उघडतो तर ती हॉस्पिटलची फाईल असते. तो ती फाईल बघतो व परत ती खाली ठेवायला लागतो तर त्यातील काही रिपोर्ट खाली पडतात. तो ते घ्यायला जातो तर सगळेच खाली पडतात. तो खाली बसून सगळे परत एकत्र जमा करतो व परत एक एक सगळं फाईलमध्ये नीट ठेवत असतो. तेव्हा त्याला अंजूच्या ब्लड टेस्टच्या रिपोर्ट दिसतात. तो ठेवत असताना त्याचे सहज त्याकडे लक्ष जाते. त्यात अंजूचा ब्लड ग्रुप O negative असा असतो. त्याला पटकन आठवते, तुला डिलिव्हरीसाठी ॲडमिट केले होते तेव्हा नर्सने त्याला अर्जंट O positive blood आणायला सांगितले होते. ते चांगले लक्षात आहे, कारण तेव्हा ते कुठेच ॲवेलेबल नव्हते. मी 2 तास फिरलो होतो, पण मला ते मिळाले नव्हते. शेवटी परत हॉस्पिटलमध्ये गेल्यावर नर्सने मला सांगितले होते, इमर्जन्सीमध्ये त्यांना ते मिळाले होते. डिलिव्हरीच्या वेळी रक्तस्राव अति झाला म्हणून तिला रक्ताची गरज होती आणि मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये तिला पाहिले होते तेव्हा तिला ब्लड लावलेले होते. त्याच दरम्यान तिला अचानक थंडी वाजायला लागली होती व तिची तब्येत अजूनच बिघडली होती. तेव्हा डॉक्टरांनी सांगितले होते तिला अचानक हृदयविकाराचा झटका आला व त्यातच तिचा मृत्यू झाला असे त्यांनी सांगितले होते. तो रिपोर्ट पाहून अनुरागच्या डोळ्यासमोर ते क्षण जसेच्या तसे उभे राहिले होते. त्याच्या मनात शंका येते, अंजूच्या बाबतीत डॉक्टरांकडून काही चूक तर झाली नसेल ना? हे विचार त्याला काही केल्या स्वस्थ बसू देत नव्हते. अनुराग मनातच खूप विचार करतो व म्हणतो, असं कसं शक्य होईल? ते डॉक्टर तर खूप नावाजलेले आहेत. आमचे त्यांच्याशी बऱ्याच वर्षापासूनचे संबंध आहेत. म्हणून तर आईने आग्रहाने त्यांच्याकडेच अंजूची ट्रीटमेंट घेण्याचा सल्ला दिला होता.
पण आता ह्या गोष्टीला 4 महिने उलटून गेलेत. त्यामुळे काय घडले असेल नेमके ते कसे कळेल मला, ह्याचा तो विचार करू लागला होता. शेवटी मनात काहीतरी विचार करून तो पटकन आवरून घाईतच घराबाहेर पडतो व त्या हॉस्पिटलमध्ये जातो. तिथे तो अंजू गेलेली तारीख सांगून तिच्या रिपोर्टची चौकशी करू लागतो. तेव्हा त्याला तिथे काहीच सांगत नाही. उडवाउडवीची उत्तरे देऊन परत त्याला पाठवतात. हॉस्पिटलमध्ये आपल्याला अंजूचे रिपोर्ट देत नाहीत, दाखवत नाहीत, त्यावरून त्याचा संशय अजूनच बळावतो. त्याला आठवते त्याचा एक चांगला मित्र हा पोलीस खात्यात मोठ्या पोस्टवर असतो आणि योगायोगाने त्याची पण बदली नेमकी इथेच झालेली असते. तो क्षणाचाही विलंब न करता लगेच त्याला फोन करतो. अनुरागचा तो मित्र पण फोन घेतो. अनुराग त्याला भेटण्याची विनंती करतो. त्याला पण वेळ असतो. तो म्हणतो, मला 1 तास वेळ आहे, तेव्हा आपण भेटू, तू ये. अनुराग त्याला भेटायला जातो व त्याच्यासमोर अंजूच्या मृत्यूच्या बाबतीत त्याला असलेला संशय सांगतो. अनुरागचे ऐकून त्याचा मित्र अनुरागला म्हणतो, तू मला ते रिपोर्ट आणून दे, मी माझ्या पद्धतीने ह्याचा शोध घेतो, तू काळजी नको करूस, मी खरे काय ते शोधून काढेल. तू परत त्या हॉस्पिटलमध्ये जाऊ नकोस, सत्य काय ते समजल्यावर मी तुला भेटेल, असा शब्द देऊन त्याचा मित्र निघतो. अनुरागचा त्याच्या मित्रावर खूप विश्वास असतो. तो जर म्हटला आहे स्वतः लक्ष घालून ह्या प्रकरणाचा शोध घेईल, ते नक्कीच करेल. अनुराग आता घरी चाललेला असतो तेव्हा त्याला सकाळी हॉस्पिटलमध्ये भेटलेल्या त्या नर्स दिसतात. त्याला जाणवते त्या अनुरागला बघून लगेच त्याच्याकडे पाठ करतात. अनुराग त्यांना ओळखतो. तो त्यांच्याजवळ जाऊन बोलण्याचा प्रयत्न करतो. त्या अनुरागशी बोलायला नकार देतात. अनुराग हताश होऊन घरी जातो. त्या दिवसापासून तो रोज त्याच्या पोलीस मित्राच्या फोनची वाट पाहत असतो. 10 दिवस होऊन गेले तरी मित्राचा फोन येत नाही, म्हणून तो न राहून मित्राला फोन करतो आणि विचारतो त्याला काही कळाले का ते. तर अनुरागचा मित्र त्याला म्हणतो, अरे माझा तपास चालू आहे, मला पूर्ण माहिती मिळाली नाही. मला माहिती मिळाली की मी स्वतःच तुला फोन करतो. क्षणभर अनुरागला वाटते मित्र त्याच्या कामामुळे कदाचित माझ्या कामाकडे लक्ष द्यायला त्याला पुरेसा वेळ मिळत नसेल, आपणच काहीतरी हालचाल करायला पाहिजे असे ठरवतो. पण काय करावे, कुठून सुरुवात करावी हे त्याला काही कळत नसते. अनुरागची आई त्याला म्हणते, हल्ली तुला काय झाले आहे? तुझे कशातच लक्ष नाही, बाळाला पण तू पुरेसा वेळ देत नाही, काय झाले ते तरी सांग.
अनुराग आईला म्हणतो, अगं कामाचा व्याप खूप वाढला आहे, त्यामुळे वेळ मिळत नाही, असे बोलून तो आईला शांत करतो. मध्ये 3-4 दिवस जातात. सकाळी अनुराग ऑफिसला जायची तयारी करत असतो तेव्हा त्याला मित्राचा फोन येतो. त्याने हॉस्पिटलमध्ये त्याला लगेच बोलावले होते. मित्राचा फोन ठेवून अनुराग लगेच तिथे जायला निघतो. त्याच्यासमोर त्याच्या मित्राने डॉक्टरांनाच बेड्या घातल्या होत्या. अनुरागला समोर बोलावून त्याचा मित्र म्हणतो, हा तुझा गुन्हेगार आहे, ह्याची चूक आहे सगळी. अनुराग डॉक्टरांकडे पाहून म्हणतो, डॉक्टर काय केले तुम्ही? तुमच्या चुकीमुळे माझं आयुष्य तर बर्बाद झाले. अनुरागचा पोलीस मित्र म्हणतो, तू मला सांगितल्यापासून माझे सहकारी ह्या केसची कसून चौकशी करत होते. इथे कोणालाच कल्पना नव्हती ते पोलीस आहेत ते. ह्या हॉस्पिटलमध्ये नुसता आंधळा कारभार आहे. हे डॉक्टर ह्यांच्याकडे त्या दिवशी 5 पेशंट होते डिलिव्हरीचे. त्यावेळी त्यांनी व्यवस्थित स्वतः लक्ष दिले नाही. फाईल कोणत्या पेशंटची आहे, रिपोर्ट कोणत्या पेशंटचे आहेत हे चेक करणे डॉक्टरांचे काम आहे. त्यांच्या चुकीमुळे अंजू वहिनीला घाईतच त्यांनी चुकीचे रक्त दिले, त्यामुळे त्यांचा जीव गेला. हे जेव्हा त्यांच्या लक्षात आले तेव्हा त्यांनी त्यांच्याबरोबर हॉस्पिटलमध्ये सगळ्या कामगारांना धमकी दिली, ही गोष्ट बाहेर कळू द्यायची नाही असे, व त्या बदल्यात त्या सगळ्यांना पैसे दिले होते. हे सगळे ऐकून अनुरागच्या डोळ्यात पाणी येते. अनुराग मित्राचे आभार मानतो. तेव्हा त्याचा मित्र म्हणतो, अरे तुझ्यामुळे डॉक्टरांना पण अद्दल घडेल. अशा डॉक्टरांमुळे जे चांगले काम करतात खरंच ते पेशंटसाठी देवदूतच असतात. त्यांच्याकडे पण लोक संशयानेच पाहतात. चूक एकजण करतो पण तो पेशाच बदनाम होतो ना. अनुराग डॉक्टरांना म्हणतो, डॉक्टर मी कदाचित तुम्हाला माफ केले असते जर तुम्ही तुमची चूक तेव्हाच कबूल केली असती. मला तुमच्या चुकीची जाणीव तर नाहीच, उलट तुम्ही कामगारांना सुद्धा धमकी दिलीत. कशावरून? यापुढे तुमच्याकडून परत अशी चूक होणार नाही, त्यामुळे तुम्ही परत डॉक्टर म्हणून कामच करू शकणार नाही ह्याची खबरदारी मी घेईल, असे म्हणतो. त्या दिवशी खऱ्या अर्थाने अनुरागला शांत वाटत होते, कारण त्यांनी अंजूच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्याला समाजापुढे आणले होते. आज ना उद्या त्यांना शिक्षा होणारच होती. त्याचे समाधान त्याच्या चेहऱ्यावर दिसत होते. अनुराग घरी आल्यावर आईला सगळी हकीकत सांगतो. ते ऐकून आईला पण वाईट वाटते. डॉक्टरांच्या चुकीमुळे अंजूला जीव गमवावा लागला. अनुराग अंजूच्या फोटोजवळ जातो व एकटक फोटोकडे पाहत असतो. तेव्हा हवेच्या झुळकेने खिडकीचा पडदा त्याच्या डोक्यावरून फिरतो. क्षणभर अनुरागला वाटते जसे की त्याच्या डोक्यावरून कोणीतरी मायेने हात फिरवला आहे.
व त्याचे सांत्वन केले आहे. तो अंजूच्या फोटोकडे पाहून म्हणतो, मला माहीत आहे अंजू, तू इथेच आहेस, कायम माझ्या व आपल्या बाळासोबत. असे बोलून तो अंजूच्या फोटो छातीशी घट्ट धरतो, जसे की त्याच्या मिठीतच अंजू आहे. बाळाच्या आवाजाने तो भानावर येतो. फोटो खाली ठेवतो व बाळाला घेतो आणि बाळाला म्हणतो, बाळा, आपण एकटे नाही, आपल्याबरोबर सावलीसारखी तुझी आई कायम आपल्याबरोबर असेल. पुढचे आयुष्य अनुराग ह्याच समजुतीत घालवतो की अंजू कायम त्याच्यासोबतच आहे. हवेची झुळूक आली की तो खूप खुश व्हायचा व म्हणायचा, ह्याच हवेमध्ये माझी अंजू आहे. आजची स्टोरी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा व अशाच वेगवेगळ्या विषयांवरील स्टोरी ऐकण्यासाठी आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.